नमस्कार मित्रांनो, आज आपण मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये प्रगतीपत्रक तयार करून या प्रगतीपत्रकामध्ये विद्यार्थ्याचा क्रमांक बदलल्याबरोबर विद्यार्थ्याची नावं इयत्ता बदलली जाते, या प्रकारे विद्यार्थ्याचा फोटोसुद्धा नावाप्रमाणे बदलला पाहिजे अशी रचना तयार करून घेणार आहोत. यासाठी पूर्वतयारी म्हणून आपल्याला लागणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे फोटो एकाच साईजमध्ये तयार करून घ्यायचे आहेत आणि हे सर्व फोटो एका फोल्डरमध्ये ठेवायचे आहेत. या ठिकाणी डाटा नावाच्या शीटमध्ये विद्यार्थ्यांची सर्व माहिती आहे. येथे फोटो नावाचा कॉलम तयार करून घेतलेला आहे. या कॉलममध्ये आपण फोटो इन्सर्ट करणार आहोत. यासाठी ही सेल सिलेक्ट केली. आता इन्सर्टमधून पिक्चर्समध्ये जाऊया आणि आपला फोल्डर जेथे आहे ते लोकेशन निवडून एका विद्यार्थ्याचा फोटो इन्सर्ट करून घेऊया. या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत. एक, या कॉलमची रुंदी आपल्याला फोटोपेक्षा थोडीशी उजवीकडे वाढवायची आहे आणि रोची हाईटसुद्धा फोटोपेक्षा थोडीशी जास्त करायची आहे. याचं कारण आपल्याला ही सेल सिलेक्ट करता आली पाहिजे. हा फोटो सिलेक्ट करता आलेला आहे आणि ही सेल सिलेक्ट करता आली पाहिजे. आता फोटो असणारी ही सेल सिलेक्ट करून आपण ही सेल सूत्र जसे ड्रॅग करतो तशी ड्रॅग करायची आहे. यामुळे सर्व फोटोची कॉपी होईल. आता पहिली रो सिलेक्ट करून या रोची हाईट पाहूया. ही हाईट कॉपी करून घेऊया आणि एस्केप की प्रेस करूया. यानंतर उरलेल्या रो सिलेक्ट करून येथे राईट क्लिक करून रो हाईट निवडायची आहे आणि या ठिकाणी पेस्ट करायचे आहे आणि आता ओके. याबरोबर सर्व रोची हाईट एकसारखी झालेली आहे. आता आपल्याला फोटो बदलायचे आहेत. यासाठी दुसरा फोटो सिलेक्ट करून त्यावर राईट क्लिक करायचे आहे आणि यातून चेंज पिक्चर हा ऑप्शन निवडायचा आहे. येथे वर्क ऑफलाईन निवडावं लागेल आणि दुसऱ्या विद्यार्थ्याचा फोटो निवडूया. या प्रकारे उरलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे फोटो बदलून घेऊया. Right click, change picture, work offline आणि विद्यार्थ्याचा फोटो सिलेक्ट करून इन्सर्ट. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांचे फोटो इन्सर्ट करून झालेले आहेत. आता कोणतीही एक सेल सिलेक्ट करायची आहे. हा फोटो सिलेक्ट आहे, सेल सिलेक्ट केलेली आहे. तरीसुद्धा जर सेल सिलेक्ट करता येत नसेल तर शेजारची सेल सिलेक्ट करून त्या सेलमध्ये यायचं आहे. यानंतर होममधून कॉपी निवडायचं आहे किंवा कंट्रोल सी. प्रोग्रेस कार्डमध्ये जाऊया. कोणतीही एक सेल सिलेक्ट करून त्यावर राईट क्लिक करून पेस्ट स्पेशल निवडायचं आहे आणि यातून लिंक्ड पिक्चर निवडायचं आहे. याबरोबर फोटो पेस्ट होईल. हा फोटो आपण या ठिकाणी सरकून घेऊया. या फोटोमधील आजूबाजूचा अनावश्यक भाग नंतर एडिट करणार आहोत. अगोदर सूत्र तयार करून घेऊया. हे सूत्र लुकअपच्या सूत्रासारखं बदललं पाहिजे, यासाठी फॉर्म्युलाजमधून डिफाईन नेममध्ये जाऊया आणि या सूत्राला एक नाव देऊया. इथं फोटो हे नाव दिलेलं आहे. यानंतर रेफर्स टूमध्ये एक सूत्र लिहायचं आहे, बरोबर इंडेक्स कंस. यानंतर आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचे फोटो असलेली सेल रेंज सिलेक्ट करायची आहे. ही सेल रेंज डाटामध्ये आहे आणि ही सेल रेंज सिलेक्ट केलेली आहे. यासाठी आपण उजवीकडं कॉलममध्ये थोडा गॅप ठेवलेला होता, त्याचा फायदा होणार आहे. यानंतर कॉमा द्यायचा आहे. आणखीन एक सूत्राचा उपयोग करायचा आहे, match M A T C H. आता मॅच हे आपल्याला विद्यार्थ्याच्या क्रमांकाशी करायचे आहे, त्यासाठी हे विद्यार्थ्याचा क्रमांक निवडूया. यानंतर कॉमा आणि हा विद्यार्थ्याचा क्रमांक ज्या यादीतून घ्यायचा आहे, लुकअप करायचा आहे, त्यासाठी आपल्याला डाटा शीटमध्ये जावं लागेल. ही अनुक्रमांक असलेली यादी सिलेक्ट करावी लागेल. ही सेल रेंज सिलेक्ट केल्यानंतर कंस पूर्ण करायचा आहे आणि पुन्हा एकदा इंडेक्सचा कंस पूर्ण करायचा आहे. ओके, आपलं सूत्र डिफाईन झालेलं आहे. आता हा फोटो सिलेक्ट करूया आणि फॉर्म्युला बारमधून बरोबर चिन्हाच्या उजवीकडील भाग काढून टाकून येथे फोटो हे जे आपलं डिफाईन नेम आहे हे डिफाईन नेम डबल क्लिक करून सिलेक्ट करूया आणि एंटर की करूया. एंटर की केल्यानंतर आपला फोटो ॲटोमॅटिक बदलला जाईल. जर एरर आला तर आपल्या सूत्रामध्ये डिफाईन नेम केलेल्या सूत्रामध्ये काहीतरी त्रुटी आहे हे लक्षात घ्यायचं आहे. हे सूत्र या पद्धतीनं असेल. आता विद्यार्थ्याचा क्रमांक बदलूया. पहा, फोटो बदललेला आहे. आता हे प्रगतीपत्रक थोडं आकर्षक करूया. यासाठी या फोटोच्या आजूबाजूचा अनावश्यक भाग काढून टाकूया. फोटो सिलेक्ट करून फॉर्मॅटमध्ये जायचं आहे आणि क्रॉप, उजवीकडील फोटो क्रॉप करायचा आहे. आपण सर्व पांढरा दिसणारा भाग क्रॉप करणार आहोत. यासाठी या कोपऱ्यावरून बरोबर पांढरा भाग काढून टाकायचा आहे. यानंतर खालच्या कोपऱ्यात सिलेक्ट करून नको असणारा पांढरा भाग काढून टाकायचा आहे आणि बाहेरच्या बाजूला क्लिक करायचे आहे. याबरोबर फोटो क्रॉप झालेला आहे. यानंतर पुन्हा फोटो सिलेक्ट करून फॉर्मॅटमधून रिफ्लेक्टेड राऊंडेड रेक्टँगल हा रेक्टँगल निवडूया. यानंतर पिक्चर बॉर्डरमधून व्हाईट बॉर्डर निवडायची आहे. वेट दीड पॉईंट ठेवूया. आणखी थोडा बदल, हे रिफ्लेक्शन आपल्याला नको असेल तर पिक्चर इफेक्ट्समधून रिफ्लेक्शनमध्ये जाऊया आणि येथे नन करूया. या पिक्चरला थोडी शेडो हवी असेल तर पिक्चर इफेक्ट्समध्ये शेडोमध्ये जाऊया आणि ऑफसेट सेंटर ही शेडो प्रकार घेऊया. आपला फोटो सुंदर दिसायला लागलेला आहे, तरीसुद्धा या बाजूला थोडीशी एक काळी रेषा दिसते. जर हे असं दिसत असेल तर नंतर सुद्धा आपण बदल करू शकतो. यासाठी क्रॉपमध्ये जाऊया आणि थोडासा उजवीकडून भाग आतमध्ये सरकूया. या पद्धतीनं आपला फोटो सुंदर दिसायला लागलेला आहे. आता विद्यार्थ्याचा क्रमांक बदलून पाहूया. विद्यार्थ्याचा फोटो बदललेला आहे आणि आपलं प्रगती पुस्तक सुद्धा सुंदर आणि आकर्षक झालेलं आहे. मला आशा आहे या व्हिडिओतून तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांच्या प्रगती पुस्तकामध्ये विद्यार्थ्याचा फोटो टाकाल आणि हा फोटो सुंदर आणि आकर्षक बनवाल. धन्यवाद.